रणजितसिंह निंबाळकर यांना विक्रमी मताधिक्यांनी विजयी करणार अशी ग्वाही जयसिंह मोहिते पाटील यांनी प्रचार बैठकीवेळी दिली आहे.
माळशिरसचं पाणी बारामतीला पळवलं आहे. तालुक्यातील पाणी प्रश्न सुटण्यासाठी आणि कृष्णा भीमा स्थिरीकरणासाठी विजयदादांनी निर्णय घेतला आहे. माळशिरसमधून भाजपाच्या उमेदवाराला 1 लाखापेक्षा अधिकचं लीड देऊन विजयदादांना अमृत महोत्सवाची भेट द्यायची आहे, असं आवाहन सहकार महर्षी कारखान्याचे चेअरमन जयसिंह मोहिते पाटील यांनी केलं. भारतीय जनता पार्टीचे माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारार्थ अकलूजच्या पाटीलवाड्यामध्ये जयसिंह मोहिते पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीस सरपंच शिवतेजसिंह मोहिते पाटील, माजी सरपंच किशोरसिंह माने पाटील, जिल्हा परिषद सदस्या स्वरूपाराणी मोहिते पाटील, शीतलदेवी मोहिते पाटील, पंचायत समिती सदस्या हेमलता चांडोले, ॲडव्होकेट हसीना शेख, माजी सरपंच विठ्ठल गायकवाड, ॲडव्होकेट वजीर शेख, बाळासाहेब सणस, तात्या आसबे, ॲडव्होकेट प्रवीण कारंडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना सरपंच शिवतेजसिंह मोहिते पाटील म्हणाले की कृष्णा भीमा स्थिरीकरणासाठी दादांनी प्रयत्न केला, पण त्यास जाणीवपूर्वक बाजूला ढकलण्याचं काम काही नेते मंडळींनी केलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी सकारात्मकता दर्शवित विजयदादांना शब्द दिला, त्यामुळं पुढे निर्णय घेतला गेला. अकलूजमध्ये घराघरामध्ये कमळाचं चिन्ह आणि रणजितसिंह निंबाळकरांचा प्रचार करायचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी किशोरसिंह माने पाटील बोलताना म्हणाले, या भागातील विकासाचा दृष्टिकोन समोर ठेवून जे सरकार आपल्या भागाचे प्रश्न सोडवण्यासाठी सहकार्य करेल त्या पक्षात जाण्याची भूमिका सहकार महर्षींनी घेतली. आपल्या परिसराच्या विकासाच्या दृष्टीनं विजयदादांनी घेतलेल्या निर्णयानुसार आपण काम करायचं असल्याचं ते यावेळी म्हणाले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रविराज लव्हाळे यांनी केलं.